पप्पा, तुम्हाला विचारू का?
बोल की रे. विचार की.
बैलगाडी संघटना आहे का नाही, त्यांनी प्रत्येक जिल्ह्यातली बैलगाडी निवडून ती कसंही महाराष्ट्र केसरी करणार ती?
हां. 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 अ बघ बाळा, जे बैलगाडी संघटनेने निर्णय घेतला की एक महाराष्ट्र केसरी, ओरिजिनल महाराष्ट्र केसरी होण्याची गरजेचं गरजेचं आहे. का तर प्रत्येक जिल्ह्यातल्या गाड्या, जे प्रत्येक जिल्हा आहे, सातारा जिल्हा असो, म्हणजे किती तरी जिल्हे आहेत, ते त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाड्यामध्ये एक प्रत्येक मैदान होणार आणि जेवढ्या सीमेला गाड्या येत रे गाड्या येतेल्या त्या सीमेला टोटल ती महाराष्ट्र केसरीला पळणार. म्हणजे एक ठिकाण कुठंतरी महाराष्ट्र केसरीचं ओरिजिनल मैदान होणार आणि त्यामध्ये जो गाडी एक नंबर करल त्याला ओरिजिनल किताब पक पकडणार. म्हणजे आता कसं चालू आहे, इथं मैदान महाराष्ट्र केसरी आहे, इथं महाराष्ट्र केसरी आहे, तिथं महाराष्ट्र केसरी आहे, असं नाही. आता कुठल्या जिल्ह्यात त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाड्या निवडणार, म्हणजे ज्या फायनलला गाड्या राहतेल्या, ज्या फायनलला गाड्या आठ राहतेल्या किंवा सेमीतल्या दोन राहतेल्या गाड्या, असं निवडून त्या टोटल भागातल्या गाड्या निवडून एक एक महाराष्ट्र केसरी कुठं तर मैदान मोठं होणार आणि तो खरा एक महाराष्ट्र केसरी होणार. आता का तर बैलगाडी संघटनेने ह्या निर्णय घेतला की प्रत्येकाला पैरं भेटलं पाहिजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यात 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 तेव्हा खरी मजा येणार बैलगाडी क्षेत्रामध्ये. सगळी मैत्रीपूर्व लढत, सगळी माणसं एकत्र होणार आणि बैलगाडी क्षेत्र आपलं काय होणार, उंचावर जाणार. बैलगाडी संघटनेनं खरोखर अतिशय जबरदस्त निर्णय घेतला. आता ह्या निर्णयाची खरोखर गरजेचं गरज होती आणि खरोखर ह्या बैलगाडी संघटनेनं अतिशय समजून विचार करून हा निर्णय घेतला आहे आणि खूप सुंदर हा निर्णय घेतला आहे. आता काय होणार, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मैदान होतात. आता महाराष्ट्र केसरी असो, हिंद केसरी असो, कितीतरी हिंद केसरी मैदान होतात, पण आता महाराष्ट्र केसरी म्हणजे एकच महाराष्ट्र केसरी होणार, एकच जो महाराष्ट्र केसरी होईल त्या कायम कायमस्वरूपी त्याच्या नाव किताब राहणार की एकच महाराष्ट्रातला एकच. कसं असतं आता प्रत्येक खेळाडू, प्रत्येक असू दे किंवा कबड्डी असू दे किंवा क्रिकेट असू दे किंवा आता बैलगाडी सत्र क्षेत्रामध्ये असू दे, एकच महाराष्ट्र केसरी दरवर्षीप्रमाणे आपल्याला घावणार. पण खरोखर अतिशय सुंदर घेतला का तर गोरगरिबासनी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैरे भेटणार. आता कसं गोरगरिबासनी पैरे भेटत नाही, लय त्रास होतोय. बैल चांगली वळतात, बैल पुरत नाही, त्यामुळे वायदी बिदी सगळं लय त्रास होतोय, फोन करून पैरं भेटत नाही. आता तसं होणार नाही. जेव्हा आता महाराष्ट्र केसरी असू दे किंवा हिंद केसरी असू दे, आपलं गावातल्या गावात म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यात पैरं चांगली भेटणार आणि गाड्या टॉप, कुणाच्या धमक आहे ते आपल्याला कळणार. भावा मित्रा, खरोखर निर्णय घेतला आणि खरोखरच आज बैलगाडी संघटनेनं खूप सुंदर निर्णय घेतला, आम्हाला बी खूप बरं वाटलं. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आमच्या चॅनलला फॉलो बटन दाबा. धन्यवाद.